भारत मातेच्या रक्षणासाठी प्राणांचं बलिदान करणाऱ्या शहीद जवानांना विनम्र अभिवादन करून आपल्या समोर सादर करतोय शहीद captain Vinayak Gore. Jai Hind sir. Captain Vinayak Gore reporting sir. Relax captain, relax. Captain, तुम्हें पता तो होगा कि देश के दुश्मनों ने हमारी भारत मां के ऊपर बुरी नजर डालने की जरूरत की है और कैप्टन आज वो दिन आ गया है कि उनको करारा जवाब देना है. I wish you all the best captain, I wish you all the best. जय हिंद सर. सर, मैं आपसे वादा करता हूं, मैं और मेरी कंपनी पूरी जी जान लगाकर अपनी भारत मां की रक्षा करेंगे. जय हिंद सर. जवानों, जिस दिन के हम आर्मी में भर्ती हुए थे उस दिन का इंतजार अब खत्म हो चुका है. भारत मां के ऊपर बुरी नजर डालने की दुश्मनों ने जरूरत की है और आज वो दिन का आ गया है, उनको करारा जवाब देना है. तो बोलो, तैयार हो सब लोग? बोलो मेरे साथ, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. लेकिन हां, एक बात मैं आप सबको कह देना चाहता हूं कि दुश्मन को पीठ दिखाकर किसने भागने की जरूरत की तो उसके पीठ पे पहली गोली मेरी होगी. और हां, बदनसीबी से अगर मैं रहूं भागने वालों में तो बेशक तुम सब लोग मेरे पीठ पे गोली चला देना, लेकिन नहीं, हमारी भारत मां के सुपूत इतने बुजदिल नहीं है कुछ दुश्मन को पीठ दिखाकर भागेंगे. वो तो अपने सीने पे गोली खाते हैं, सीने पे. तो तैयार हो जाओ, जैसे मैं कहूं हमला, टूट पड़ो दुश्मन पर, एक एक को चुन चुन के गोली मारो. Come on, take the position. John, Satbir, Akbar, come on, take the position. मैं जैसे कहूं हमला, टूट पड़ो, एक एक को चुन चुन के मारो, हमला! सतबीर, सतबीर, मुझे मत पकड़ो, मेरी मेरी भारत माँ को बचाओ, भारत माता की। नमस्कार. आजचा हा कार्यक्रम Beauty Beyond Borders खूप महत्त्वाचा दिवस आहे आज, कारगिल विजय दिवस, तोही 25वा. मला वाटतं इथे प्रत्येक माणसाच्या मनात देशप्रेम असं उफाळून आलं असणार. ज्या माऊली असतील, ज्यांना लहान मुलं आहेत, त्या प्रत्येकीला वाटत असेल, यस, आज मी या रिअल हिरोंना पाहिलं, माझा मुलगा सुद्धा उद्या इथे येणार रिअल हिरो बनून. आपण इतकं छान वॉक फॉर the nation अनुभवलं आणि ह्या कार्यक्रमासाठी आयोजक म्हणून मला आपल्याला सगळ्यांना सांगण्याचा आनंद होतोय की आपल्यामध्ये असं एक व्यक्तित्व आहे, 100 जन्म घेतलं तरी त्या व्यक्तित्वासमोर आपलं कर्तृत्व काहीच नसेल. आणि त्या आहेत शहीद कॅप्टन विनायक गोरे यांच्या मातोश्री वीरमाता अनुराधा गोरे. आणि त्यांच्यासाठी आपण उभा राहून जोरात टाळ्या वाजवूया. नमस्कार, मी वीरमाता अनुराधा गोरे. तुम्हा सगळ्यांसाठी मी वीरमाता आणि तुम्हा सगळ्यांसाठी माझा विनू शहीद कॅप्टन विनायक गोरे. काय सांगू, मला ना तो शाळेतला दिवस आजही आठवतो. त्याला शाळेत घेऊन जाताना खेळण्याच्या दुकानातल्या त्या बंदुकीकडे माझा विनू पाहायचा आणि मला म्हणायचा, ए आई, ए आई, मला ती बंदूक दे ना, मला ती बंदूक दे ना.
मी त्याला विचारायचे, बाळा ही बंदूक घेऊन काय करशील रे? तर कसा म्हणायचा माहितीये माझा विनू, ए आई मी ती बंदूक घेणार, मी ती बंदूक घेणार आणि देशाच्या शत्रूला ठो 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 ठो. कुणीतरी मला माझा विनू आणून देईल का? तो माझा विनू मला तिथं दिसतोय, तिथं दिसतोय, तिथं दिसतोय. मी एक वीरमाता आहे, मला रडून कसं चालेल? मला माझा भारत देश घडवायचा आहे. मला माझ्या स्वातंत्र्य, भारत मातेचं स्वातंत्र्य माझं टिकवून ठेवायचं आहे. मी नाही रडणार, नाही रडणार मी. पण एक सांगू का, आजचा हा कार्यक्रम जेव्हा पाहिला ना आपण, या कार्यक्रमाच्या यशासाठी प्रत्येक छोट्या छोट्या व्यक्तीपासून मोठ्यात मोठ्या व्यक्तीपर्यंत प्रत्येकाने हातभार लावलाय आणि हीच तर देशसेवा आहे. आज एवढं सगळं संपलं, शासनाने घोषित केलं आज मुसळधार पाऊस होणार आहे, आज हे होणार आहे, ते होणार आहे. अरे पण माझे हे जिगरबाज सगळे तुम्ही जरा आलात ना, एक आई म्हणून तुम्हाला खूप खूप माझा आशीर्वाद. या रिअल हिरोंसाठी तुम्ही इथे आलात. कोण म्हणतं माझा विनू गेला? नाही, तो काय माझा विनू मला तिथे दिसतोय, तो माझा विनू तिथे दिसतोय. या सगळ्यांमध्ये मला माझा विनू दिसतोय. मला अभिमान आहे की मी एवढ्या सगळ्या मुलांची आई आहे, मला अभिमान आहे. खूप यंगस्टर्स पण इथे दिसत आहेत. मगाशी लहान लहान मुलांनी छान rampwalk केलं, वॉक फॉर नेशन. बाळांनो, आपल्या आईवडिलांचं मन कधी दुखवू नका रे, आपल्या गुरुजनांची कधी खिल्ली उडवू नका. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि हा देश टिकवण्यासाठी हे सगळं रक्त वाहत आहेत आपलं, यांच्या रक्ताचा अपमान नका करू कोणी. जे करप्ट ऑफिसर आहेत ना, त्या करप्ट ऑफिसरना मी सांगेन, लाज वाटू द्या, तुम्ही भारत मातेच्या पायावर ते उभं राहून इथे करप्शन करता, लाज वाटू द्या तुम्हाला. अरे तुमच्या या भारत मातेसाठी या हिरोंनी स्वतःच्या रक्ताचं पाणी केलंय, स्वतःचं रक्त वाहिलंय, स्वतःचा जीव दिलाय.
एकच सांगेन, ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की सैन्यात जा, ज्यांना शक्य नाही त्यांनी निदान जिथे आहे तिथून या भारत मातेसाठी स्वतःचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन द्या. ज्या सैनिकांनी आपल्या देशासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं अशा सैनिकांच्या वेलफेअरसाठी ध्वजदिन निधी दिला जातो. प्लीज 1 रुपया द्या, 100 रुपये द्या, 1000 रुपये द्या, 1 लाख रुपये द्या. तुम्ही 1 रुपयाला जेवढी किंमत तेवढीच 1 लाखाला किंमत, जेवढी 1 लाखाला तेवढीच 1 रुपयाला किंमत मनापासून द्या. आणि मला विश्वास आहे या हॉलमध्ये आत्ता कमीत कमी 300 ते 400 लोक बसलेले आहेत. अरे हा हॉल 3000नी जरी भरला असता आणि त्याच्यात जर भाव नसता तर उपयोग नाही. आपल्याला गर्दी नाही, दर्दी लोकांची गरज आहे आणि तुम्ही ते दर्दी आहात. इथून जातानाच संकल्प करा की मी माझ्या सैनिकांचं कर्तृत्व आजच्या पिढीला सांगेन. इथून जाताना संकल्प करा की मी माझ्या वर्षाला काहीतरी मी ध्वजदिन निधी म्हणून देईन. मी दर 6 महिन्याने ब्लड डोनेशन करेन. मी चुकून मेलोच तर माझ्या अवयवांनी मी कुणातरी गरजूला मदत करेन. प्लीज, ही भारत माता एवढी साधी नाहीये. या भारत मातेला उभं करण्यासाठी खूप लोकांनी आपलं कुटुंब निछावर केलंय. या लोकांनी आपलं प्राण शिरावर घेऊन शत्रूशी लढलेत. आणि म्हणून एक आई म्हणून मला अभिमान वाटतो. माझा विनू बघतोय, माझ्या विनूला मी सांगते की जोपर्यंत भारत मातेमध्ये असे सुपुत्र आहेत, असे हिरोज आहेत, कोणत्या दुश्मनाची हिंमत आहे माझ्या भारत मातेकडे वाकड्या नजरेने बघायची, शक्यच नाही. मी तुम्हाला खूप आशीर्वाद देते आई म्हणून. कोणी कलेच्या क्षेत्रात, कोणी प्रशासनात, कोणी बिझनेसमध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतायत. यातून साध्य एकच होणार, माझ्या भारत मातेचं नाव मोठं करणार. मरेपर्यंत तो विचार करा. खूप आशीर्वाद आहेत. आज अंजली साखरे ही माझी मुलीसारखी, तिला मी खूप आशीर्वाद देते. खूप हिमतीनं तिने हा सगळा कार्यक्रम गुंफलाय. खूप मेहनत केली आहे तिने, खूप मेहनत केली आहे. तिच्याबरोबर राजेश सरांनी 5 दिवस तो माणूस ॲडमिट होता तरी त्याने काम केलं. खूप कौतुक आहे त्या माणसाचं. प्रांजळ जाधव सर, हे व्यासपीठ त्यांचं दुःख सांगण्यासाठी नाही आहे, पण खूप मोठ्या दुःखातून तो माणूस चाललाय.
He lost his son in training, OTA. Sorry. शेवटी आईचं मन आहे. खूप वर्षांपूर्वी माझा मुलगा गेला आणि आज पण हरकत नाही, सगळ्यांनी मिळून भारत मातेसाठी संकल्प करूया. पुन्हा एकदा ही माऊली तुम्हाला प्रार्थना करते, देश प्रथम, राष्ट्र प्रथम आणि मग बाकीचं सगळं. चला संकल्प करूया आणि एका जोरदार आवाजाने भारत मातेला वंदन करूया. भारत माते की, भारत माता की, भारत माता की. Thank you.